सध्या सोशल मीडियावरती ghibli art animation trend करतंय. AI platform chat जीपीटीच्या माध्यमातून जवळपास प्रत्येक जण फोटोवरून ॲनिमेशन बनवत सुटलंय. यापूर्वी हे फीचर प्रीमियम युजर्ससाठी होतं, पण आता फ्री युजर्स ghibli animation तयार करू शकतात. हे ghibli animation नेमकं आलं कुठून ते माहितीये का? त्याचे संस्थापक कोण आहेत आणि त्यांची नेटवर्थ किती? सगळंच या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. ghibliचं कनेक्शन जपानशी आहे. याचं श्रेय Hayao Miyazaki आणि त्यांचा studio ghibli यांना जातं. ते ghibli स्टुडिओचे संस्थापक आहेत. मियाझाकी हे जपानी ॲनिमेशन विश्वातले बादशाह मानले जातात. त्यांचे सिनेमे जगभर पसंत केले जातात. त्यांनी 25हून अधिक ॲनिमेटेड चित्रपट आणि टीव्ही मालिका बनवल्यात. स्पिरिटेड अवे हा त्यांचा सर्वाधिक कमाई केलेला चित्रपट मानला जातो. या चित्रपटानं जगभरात $275 मिलियन म्हणजे 2300 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली होती. studio ghibliने आपल्या या भन्नाट ॲनिमेशन चित्रपटांमधून भरपूर पैसे कमावले. त्यामुळे हा जगातला सर्वात मोठा ॲनिमेशन स्टुडिओ मानला जातो. मियाझाकी यांच्या नेतृत्वाखाली studio ghibliने अनेक चित्रपटांची निर्मिती केली, जे प्रदर्शनाच्या वेळी जपानचे सर्वाधिक कमाई करणारे चित्रपट ठरलेत. studio ghibli फक्त ॲनिमेशन मधूनच पैसे कमवतं तर तसं नाहीये. त्यांच्या उत्पादनांमधून, ज्याच्यामध्ये खेळणी आहेत, कपडे आहेत, DVD विक्री, ऑनलाईन स्ट्रीमिंग हक्कांमधून सुद्धा बरीच कमाई त्यांची होत असते. म्हणूनच मियाझाकी ॲनिमेशन इंडस्ट्रीतले सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक मानले जातात. त्यांची एक्झॅक्ट नेटवर्थ समोर आलेली नाहीये, पण ते one of the richest person आहेत इतकं मात्र सांगितलं जातं. सध्या ChatGPT platform युजर्ससाठी ghibli animation तयार करतात. असे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहेत. त्यात लोक आपल्या आठवणी आणि चित्रपटातली दृश्य ghibli स्टाईलमध्ये दाखवतात. येत्या काळात AI ची आणखी साधनं अशा इमेज आणि व्हिडिओ तयार करू शकतात. त्यामुळे studio ghibli आणि मियाझाकींच्या नेटवर्थवर परिणाम होऊ शकतो असं सध्या म्हटलं जात आहे. AI प्लॅटफॉर्मवरून बनवलेली ghibli style लोकांना नक्कीच आवडतेय, पण मियाझाकी त्यावर खुश नाहीत. ChatGPTच्या या नव्या सॉफ्टवेअर अपडेटवर मियाझाकीच नाही तर इतर अनेक कलाकारांनी टीका केली आहे. त्याचा परिणाम आपल्या कलेवर आणि वर्षानुवर्षाच्या मेहनतीवर होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मियाझाकी यांनी AI ला जीवनाचा अपमान असं म्हटलंय. त्यांचा असा विश्वास आहे की AI मानवी भावना समजून घेऊ शकत नाही, जे पारंपरिक ॲनिमेशन मध्ये घडत होतं. त्यांचा असा विश्वास आहे की AI मध्ये मानवी क्रिएटिव्हिटीचा अभाव आहे. अर्थात असं असलं तरी सध्या हे ghibli image किंवा ghibli art सध्या खूपच फेमस आहे, त्याची प्रचंड चर्चा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा.
जर का आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.